2025मध्ये असा कोणताच मराठी चित्रपट हा कारनामा जे आहे ते करून दाखवू शकला नव्हता, जे की दशावतार या चित्रपटाने जे आहे ते करून दाखवलेला आहे. होय मित्रांनो, नवीन एका बॉक्स ऑफिस कलेक्शनच्या व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करतो. नेमकं काय केलं आहे या चित्रपटाने तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्यासाठीच हा व्हिडिओ जे आहे ते मी बनवत आहे. काल मी जसं म्हटलं होतं की हा चित्रपट जो आहे यानं पहिल्या दिवशी नेटमध्ये 58 लाख रुपये कमवले होते, तर हाच आकडा इंडिया ग्रॉस कलेक्शनसाठी पहिल्या दिवशी 65 लाख रुपयांवरती गेला होता. दुसऱ्या दिवशी हा आकडा रेकॉर्ड ब्रेकिंग 1 कोटींच्या पुढे गेलेला आहे. काल दिवसभर हा चित्रपट बुक माय शोवरती ट्रेंडिंगवरती होता आणि काल या चित्रपटाने नेटमध्ये 1 कोटी 39 लाख रुपये जे आहेत ते कमवलेले आहेत. आतापर्यंत 2025मध्ये एकही मराठी सिनेमा असं नाही ज्याने की एका सिंगल डेमध्ये 1 कोटींचा आकडा जे आहे ते गाठला असावा. हा पहिला मराठी सिनेमा आहे 2025चा की ज्याने पहिल्यांदा आपल्या एका दिवशी 1 कोटींच्या वरचा आकडा गाठलेला आहे. 2 दिवसाची कमाई या चित्रपटाची जवळपास 2 कोटी झालेली आहे. 1 कोटी 97 लाख रुपये या चित्रपटाची 2 दिवसाची कमाई झालेली आहे आणि total world wide gross collection या चित्रपटाचं 2 कोटी 20 लाख रुपये झालेला आहे. हा मूवी जो आहे खूप चांगली कमाई करत आहे, कारण की 4 कोटीच फक्त बजेट आहे आणि 2 दिवसातच अर्ध्यापेक्षाही जास्त कमाई या चित्रपटाने केलेली आहे. त्यानंतर दुसरा चित्रपट म्हणजे की आरपार. तर आरपार याही सिनेमाने बऱ्यापैकी थोडीफार ग्रोथ दाखवली आणि पहिल्या दिवशी 12 लाख कमवल्यानंतर दुसऱ्या दिवशी या सिनेमाची कमाई 19 लाखांवरती गेली होती. एक्सपेक्टेड होतं मला की 25 लाखापर्यंत हा चित्रपट दुसऱ्या दिवशी कमवेल, परंतु 19 लाख रुपये या चित्रपटाने दुसऱ्या दिवशी कमवले. आज तिसऱ्या दिवशी हा चित्रपट बऱ्यापैकी कमाई करू शकतो. टोटल या सिनेमाची 2 दिवसाची कमाई नेटमध्ये 31 लाख झालेली आहे, तर वर्ल्ड वाईड किंवा इंडिया ग्रॉस कलेक्शन या सिनेमाचं 35 लाख रुपये झालेले आहे. मेन म्हणजे की एक खूप चांगली ग्रोथ ज्या सिनेमाने दाखवली तो म्हणजे की तिसरा सिनेमा बिन लग्नाची गोष्ट. या सिनेमाने पहिल्या दिवशी फक्त 8 लाख कमवले होते, परंतु दुसऱ्या दिवशी प्रत्येक थिएटरमध्ये एक एक शो भेटूनही तो प्रत्येक थिएटरमध्ये या चित्रपटाचं मॅक्झिमम शो जे आहेत ते हाऊसफुल गेले. या चित्रपटाने दुसऱ्या दिवशी 10 लाख रुपये एक्स्ट्रा कमवले. दुसऱ्या दिवशीची कमाई 18 लाखांवरती गेली आणि 2 दिवसाची नेट कमाई 26 लाख रुपये झालेली आहे. तर हेच कलेक्शन ग्रॉसमध्ये जवळपास 28 लाख रुपयांवरती गेलेलं आहे. या मूवीचंही बजेट खूप जास्त आहे. आरपार असेल किंवा बिन लग्नाची गोष्ट या दोन्हीचे बजेट 4-4 कोटीच आहे, परंतु जशा प्रकारची कमाई आहे त्यावरून तरी वाटत नाही की हे सिनेमा जे आहेत बजेट रिकवर करू शकतील. या चित्रपटाला खूप सस्टेन कलेक्शन जे आहे खूप दिवस करावं लागेल तेव्हा हे चित्रपटाचे बजेट जे आहे ते रिकवर करू शकतील. तर नक्की तुम्ही या दोन्ही चित्रपटापैकी कोणता चित्रपट जो आहे थिएटरमध्ये बघितला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. सॉरी, 3 चित्रपटांपैकी, आणि नक्की तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.